नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I C D S Bharti मेरिटनुसार mark आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता, ही बघू शकता टॉपर टॉप टू बॉटम अशी ही लिस्ट आहे आणि यामध्ये रँकनुसार मार्क दिलेले आहे. बघू शकता, मार्क आहे तुमचे जे ॲक्च्युअल मार्क आहे, त्यानंतर रॉ रॉ मार्क सुरुवातीला दिलेले आहे, मग त्याला प्रो रेट मार्क केलेले आहे आणि मार्क आफ्टर असं केलेलं आहे. म्हणजेच हे जे शेवटचे मार्क आहे यानुसार तुमचा मेरिट ठरणार आहे. आता यामध्ये कट ऑफ किती लागेल कास्टनुसार, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये फक्त तुमचं नाव, तुमचा रोल नंबर, तुमचा सिरियल नंबर, तुमचे मार्क असेच दिलेले आहे. यावरून ठरवणं थोडं कठीण होत आहे, पण ज्या ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफ माहीत करून घ्यायचा आहे त्यांनी काय करायचं, या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ते अशा प्रकारे, उदाहरणार्थ तुम्हाला एकशे साठ पॉईंट समथिंग मार्क आहे, उदाहरणार्थ झिरो झिरो तुम्हाला टू फाईव्ह मार्क आहे, तर असे टाईप करायचं. त्यानंतर तुमची कास्ट, उदाहरणार्थ ओ बी सी आहे, एस सी आहे, एस टी आहे, अशा प्रकारे तुम्ही टाईप करायचं आहे आणि मला इथे कमेंट बॉक्समध्ये कमेंट पाठवायचं आहे. जास्तीत जास्त कमेंट आली की आपल्याला एक लक्षात येईल की नेमके कोणत्या कास्टचे किती विद्यार्थी टॉप टू बॉटममध्ये रँक वाईज आहे. आणि तुमचं जर होऊ शकेल तर या लिस्टनुसार इथे रँकनुसार तुमचा कितवा क्रमांक आहे ते सुद्धा पाठवा, म्हणजे आपल्याला एक लक्षात येईल की कोणत्या कास्टचे किती विद्यार्थी आहे आणि त्यावरून आपण एक जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एक अंदाज बांधू शकू की नेमका कट ऑफ कास्टनुसार किती जाईल. तर ही जी लिस्ट आहे ही जनरल लिस्ट आहे टॉप टू बॉटम, आणि ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्रामला जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ते लिंकला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे ही लिस्ट बघा, टॉप टू बॉटम आहे. आणि कमेंट करायला विसरू नका, जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, तेव्हाच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये या चॅनलवर तुम्हाला कास्टनुसार कट ऑफ काढून देणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.